आपली मराठी परंपरा या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये जीवा आणि नंदिनी गाडीमध्ये बसून चाललेले असतात. नंदिनी म्हणते जीवाला, काव्याच्या मनामध्ये काय सुरू आहे हे मला कळतच नाहीये. काही चूक नाहीये काव्याची, परंतु काय करणार आपण? तिचं आणि पार्थचं लग्न झालं, तिची इच्छा नसतानाही तिला जर हे नातं निभावं लागणार आहे. आपण काही नाही करू शकत आता या नात्याला, नंदिनी जीवाला म्हणत असते. हॉस्पिटलमध्ये आता नर्स शारदाताईला गोळ्या देत असतात आणि धनंजयरावांना कुठल्या गोळ्या घ्यायच्यात कुठल्या नाही ह्या पण सांगत असतात. धनंजय म्हणतात की शारदाला आता एवढ्या गोळ्या घे. शारदा म्हणते, अहो काय तुमचं लहान मुलासारखं चालू आहे हे. मी सकाळी पा नारळ पाणी घेऊन आलो ते सुद्धा तू पिलेलं नाहीयेस. आता तरी हे सफरचंद मी स्वतःहून कापलंय, एवढं तरी खा, धनंजय शारदाला म्हणत असतात. आता तेवढ्यात शारदा म्हणतात की मुली कधी येतात कोणास ठाऊक. धनंजय म्हणतात की नंदिनी येत आहे इकडे सोडवायला तुला. शारदा म्हणते की नंदिनी बोलली का हो काही तुमच्याबरोबर? ती काही टेन्शनमध्ये होती का ती? अगं ती अगदी नॉर्मल होती, तुझ्या तब्येतीची चौकशी करत होती आणि ती जीवासोबत येत आहे असं सांगतात. धनंजय शारदाला सांगतात. शारदा आता थोडा विचार करत असते. तर धनंजय म्हणतात की तू माझ्यापासून काही गोष्टी लपवत तर नाहीस ना? हे ऐकून शारदा पटकन डोळ्यातलं पाणी पुसते आणि म्हणते, नाही नाही, काही नाही लपवत. बोलतात की तुझ्या डोळ्यात पाणी का? कुठली गोष्ट आहे ती तुला त्रास देत आहे ते मला सांग ना, मन मोकळं करून टाक, असं शारदाला धनंजय बोलतात. तुला काव्याच्या काही गोष्टी सांगायच्या आहेत का मला, असं पण ते बोलतात. धनंजय आता विचारतात. शारदा नुसता बघत राहते. आता शारदाला काव्याचे खूप विचार आलेले असतात. धनंजय म्हणतात की शारदा, आपला किती वर्षापासून संसार आहे तरीसुद्धा तू आता माझ्यापासून काही गोष्टी लपवत आहेस, असं धनंजयराव शारदाला बोलत असतात. तेवढ्यामध्ये नर्स तिथे येतात. नर्स धनंजयरावांना म्हणतात की ब्लड प्रेशर चेक करायचं आहे. तर धनंजय म्हणतात की नर्सला या ना चेक करा. सिस्टर आता शारदाताईंचे ब्लड प्रेशर चेक करत असतात. तेवढ्यात शारदाताई परत विचार करत असतात, काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं हे त्यांना समजायला नको. धनंजय आता नर्सला विचारतात की शारदाची बी पी कमी आहे का? तर नर्स म्हणतात हो.
रस्त्यावर आता जीवा गाडी चालवत असतो आणि त्याला मोटरसायकलवरती एक कपल्स हसत खेळत गप्पा मारत जाताना दिसतं. आता त्याला आठवतं की मी पण काव्यासोबत अशाच गप्पा मारत होतो, अशाच गाडीवर फिरत होतो. हे क्षण आठवतात त्याला. आणि पटकन रस्त्यावरती एक गाडी मोटरसायकलवाला त्याच्या गाडीसमोर येतो आणि त्याला धक्का लागतो. जीवा पटकन गाडीच्या खाली उतरतो. तो मोटरसायकलवाला म्हणतो की जीवाला, काय रे, तुला कळतं की नाही? तुला गाडी नीट चालवता येत नाही का? जीवा रागात म्हणतो की मी मुद्दाम नाही केलं, अचानक झालं. असं दोघांचं बोलणं चालू असतं आणि नंदिनी गाडीमध्येच बसलेली असते. जीवा खूप रागात असतो आणि तो व्यक्तीसुद्धा आता रागात असतो. या दोघांमध्ये चांगलंच भांडण लागलेलं असतं. दोघं पण एकमेकांची चुकी दाखवत असतात आणि एकमेकांबरोबर भांडत बसलेले असतात. तू तुझ्या बापाची अवलाद आहे का? तर दुसरा म्हणतो, रोड का तुझ्या बापाचा आहे का? असं म्हणत दोघं पण एकमेकांची गच्ची पकडत भांडू लागतात. नंदिनी पटकन खाली उतरते आणि म्हणते की काय सुरू आहे तुमच्या दोघांचं? नंदिनी त्या माणसाला म्हणते, अहो तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला कुठे लागलेलं नाही आहे ना? धरा थोडंसं पाणी प्या, असं त्या माणसाला नंदिनी बोलते. ओरडून ओरडून घसा तुमचा कोरडा झालाय, थोडंसं पाणी प्या, असं त्या माणसाला म्हणते नंदिनी. जीवा म्हणतो नंदिनीला, तू गप्प बस. तर नंदिनी म्हणते की जेव्हा तुम्हाला काय कळत नाही आहे, तुम्ही जरा शांत व्हा. अहो मी नेहमी यांना सांगत असते की भांडण करू नका. भांडणं तुम्हीच सांगा आता, भांडणं करून काही होत असतं का? मग कशाला वाद करायचे हो? हे कसं कळत नाही लोकांना? असं जर भांडणं करत बसलो, पोलीस येणार, पोलीस केस होणार. तुम्हाला मला पंधरा वीस वेळेस पोलीस स्टेशनच्या चक्कर माराव्या लागणार. बरोबर नाही वाटत हे सगळं. आम्ही मान्य करतो की चूक आमची झालेली आहे. नंदिनी त्या माणसाला बोलत असते. अहो तुमच्या गाडीचं जर काही नुकसान झालं असेल तर आम्ही ते नुकसान भरपाई तुम्हाला देतो. असं म्हणत नंदिनी पॉकेटमधून काही पैसे काढते आणि ते देत असते. तर तो व्यक्ती म्हणत असतो की नाही, हे पैसे मी घेणार नाही. तुम्ही एवढी प्रेमाने गाडी घेतली आहे, त्याची किंमत तर आम्ही करू शकत नाही, परंतु नुकसान भरपाई आम्ही नक्कीच देऊ शकतो. हे सर्व नंदिनी त्या माणसाला बोलत असते. नंदिनी म्हणते, मी तुमच्या बहिणीसारखीच आहे, मला तुमची बहीणच समजा, असं म्हणत ती त्या माणसाच्या हातात पैसे देते. ओवाळणी म्हणून घ्या, असं म्हणते. तो माणूस म्हणतो की दाजींना थोडं समजवा. जीवा मात्र रागाने त्या माणसाकडे पाहत रा असतो. नंदिनी त्या माणसाला म्हणते की सावकाश जा थोडं तुम्ही. तो माणूस आता गाडी उचलतो आणि लगेच तिथून निघतो. तेवढ्यात नंदिनी म्हणते की भाऊबीजेला नक्की या बरं का आमच्या घरी जेवायला. जीवा मात्र एकटक माणसाकडे पाहत राहतो.
जीवा नंदिनीला म्हणतो सॉरी. नंदिनी जीवाला म्हणते प्रत्येक वेळेस रागाने रागात उत्तर द्यायचं नसतं. मला माहीत आहे तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा तुम्हालाही त्रास होतो. अगदी काव्याला होतोय तसा. हा त्रास त्याच्यामुळेच झाला असं नंदिनी जीवाला म्हणत असते. जीवा नंदिनीला म्हणतो की चला आता आपण निघूया, खूप वेळ होतोय. नंदिनी म्हणते हो आणि दोघेही गाडीमध्ये येऊन बसतात. आता हॉस्पिटलमध्ये शारदा आणि धनंजय असतात, बोलत असतात. धनंजय म्हणतात की शारदा तुझ्या मनामध्ये काय आहे ते मला तरी सांग ना. नंदिनीला बघून शारदा म्हणते की माझी मुलगी आली. जीवाच्या हातामध्ये बुके असतो. नंदिनी म्हणते आई तुला बरं वाटतं का? धनंजय म्हणतात की हो, हळूहळू रिकवर होईल तिचं सगळं. थोडं सफरचंद खाल्लंय तिने. नंदिनीला सांगतात. नंदिनी म्हणते अगं आई आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा तूच तर म्हणायचीस ना की खाल्लं नाही पिल्लं नाही तर अशक्तपणा येईल, पटकन कसं बरं वाटेल. जीवा म्हणतो तुम्हाला लवकरच बरं वाटेल. आता शारदाताई विचारतात की नंदिनीला काव्या नाही आली का गं तुझ्याबरोबर? नंदिनी आईकडे बघते आणि म्हणते काव्याला थोडं बरं वाटत नाहीये म्हणून तिला सोबत नाही आणली. शारदाताई म्हणतात की काय झालं नेमकं? जीवा पटकन म्हणतो की तुम्ही नका काळजी करू कोणाची, फक्त तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. जीवा म्हणतो आता पुढच्या दोन दिवसामध्ये तुम्हाला डिस्चार्ज भेटणार आहे आणि तुम्ही लवकर घरी येणार आहात. नंदिनी म्हणते की आई तू कसलीच काळजी करू नकोस गं, फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे, कसला स्ट्रेस घेऊ नको. लगेच धनंजय म्हणतात की कोणाचंही टेन्शन तू अजिबात घ्यायचं नाहीये. शारदा म्हणतात की नंदिनीला तू खूप शहाणी आहेस, तुझं मला काही टेन्शन नाही आहे, परंतु मला काव्याचं खूप टेन्शन आहे. जीवा एकटक शारदाताईंकडे बघत असतो तो. नंदिनी ज्यूसचा ग्लास घेते आणि ती आईला पाजते. शारदा म्हणत असतात की मला नाही प्यायचा, पण ती खूप जबरदस्तीने पाजत असते आणि ते पूर्ण ग्लास शारदाताईंना ज्यूस पाजते. ते सर्व पाहत असतो. धनंजय म्हणतात की तुम्ही आणि नंदिनी आलात मला खूप बरं वाटलं, परंतु तुम्ही आता गेलात तरी चालेल. हो म्हणते नंदिनी आणि आईला म्हणते आई तू नको काळजी करू, मी उद्या लवकर येईल परत. जीवा आणि नंदिनी हॉस्पिटलमधून जायला निघतात. पार्थ आता ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि त्याला नंदिनीच्या काही जुन्या आठवणी आठवत असतात. पार्थचा पी ए येतो आणि विचारतो may I come in sir? Parth म्हणतो हो.
त्याचं काय काय काम आहे ते सगळं पार्थला सांगत असतो. त्या मुलाने खूप छान छान डिझाईन काढून आलेल्या असतात, पण पार्थला काय त्या आवडलेल्या नसतात. पार्थ त्या डिझाईन बघतो आणि खूप भडकतो आणि लगेच बोलतो की एवढी घाणेरडी डिझाईन काढून दाखवता का मला तुम्ही? तो म्हणतो की अहो सर, तुम्ही जसं मला सांगितलं होतं मी तसंच काढलेलं आहे. पार्थ म्हणतो की मी काम करण्यासाठी तुम्हाला इथे जबरदस्ती केलेली नाही आहे, कळलं का? हे घ्या तुमचे डिझाईन्स आणि गेट आउट असं म्हणत डिझाईन्स फेकून दिलेले असतात. तेवढ्यातच तिथे पार्थचा छोटा भाऊ असतो ना, तो तिथे येतो. हे सर्व काही बघतो आणि ज्या डिझाईन्स पडलेल्या असतात तो सर्व गोळा करतो. आता इकडे असं बघायला मिळतं की काव्या आपल्या कॉल आईला कॉल करते आणि विचारते, कशी आहेस आई? तर शारदा म्हणते, हो बाळा, मी बरी आहे. काव्या आता आईला म्हणत असते की आई, मुलांना जर एवढा त्रास झाला तर का गं तुम्ही आया एवढा त्रास करून घेता? याचंच गं मला खूप वाईट वाटतंय. असं म्हणत काव्या खूप रडत असते. आई, काल जे घडलं त्याच्याबद्दल खरोखर सॉरी गं. शारदाताई म्हणतात की बाळा, तुझी काहीच चूक नाही आहे, वेळ चुकली सर्वांची. ताई आता काव्याला विचारतात की घरी गेल्यानंतर न तू काही बोललीस का कोणाला? काव्या म्हणते, नाही आई, मी कोणाला काही बोलले नाही, पण तू ह्या सगळ्या गोष्टींचा काहीच विचार करायचा नाही. तू तुझी काळजी घे आई, ठीक आहे ना? मला तुझी खूप काळजी वाटते. काव्याकडून आता तुला ह्याच्यापुढे कधीच त्रास होणार नाही बघ. तुला त्रास होईल असं मी कधीच काही वागणार नाही आता. तू फक्त तुझी काळजी घे, एवढंच मला सांगायचं आहे तुला. शारदाताई म्हणतात की बाळा, तू पण तुझी काळजी घे. काव्या फोन ठेवते आणि लगेच विचार करायला लागते की आई, मी तर तुला सांगून बसले सगळं मनातलं, पण ह्या कोंड्यात मी कशी जगू? आता आपल्याला बघायला भेटतं उद्याच्या भागामध्ये. इकडे पार्थ आणि मालिनीताईचं बोलणं चालू असतं, तेव्हा मालिनीताई बोलतात की पार्थ, तू काव्याला मैत्रीचा हात पुढं कर, तेवढी सहजासहज ती या नात्याला तयार होणार नाही. एक मित्र हो, त्यानंतर ती नात्याचा स्वीकार करेल. नंदिनी आता जीवाची रूम आवरत असते, तर जीवाच्या काही जुन्या आठवणी त्या रूममध्ये असतात. खूप गिफ्ट्स असतात त्याच्या कपाटमध्ये आणि त्यामध्येच एक हातात हात दिलेला फोटो असतो. ती नंदिनी उचलून घेते आणि म्हणते, हा फोटो नक्की कोणी दिलेला असेल आणि जीवाच्या आयुष्यात कोणी होतं का, असं ती विचार करायला लागते. आणि तिला त्याच्यावरती नाव दिसतं के आणि जे. जीवाच्या आयुष्यात कोण आहे के नावाचं? पुढचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण तुम्हाला मी जे काही व्हिडिओ पाठवेल त्याचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.